आजच्या या आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी श्री मध्यवाडजी, रंगकर्मी प्रतिष्ठान, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सभासद, श्री समर्थ धोंडूतात्या ट्रस्टचे सन्माननीय सभासद आणि विराळ गावातील सर्व माता बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद होतो की ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिरावर भर देणं किती गरजेचं आहे हे आपण ग्रामीण भागात आल्यानंतर लक्षात येतं. आज देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या दूरदृष्टीतून जनआरोग्य योजना महात्मा ज्योतिबा फुले आयुष्यमान भारत हे ग्रामीण भागातील सर्व लोकांना कमी खर्चात किंवा बऱ्याच वेळेस मोफत त्यांना सवलती मिळावे यासाठी सरकार खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. आणि आपण सुदैवानं साई हॉस्पिटल येथे डायलिसिस रुग्णांसाठी मोफत योजना सुरू झाल्यामुळं जे रुग्ण किडनीचे आहेत त्यांना खूप मोठी मदत होते. म्हणजे मी कालच पाहिलं की काल 15 पेशंटचे आपल्याला डायलिसिस करावं लागलं एक दिवसामध्ये आणि जवळजवळ 30-35 रुग्ण नोंदणी केलेले आहेत. म्हणजे किडनीचे आजार वयानुसार किंवा कुठल्या व्याधीमुळं होतात आणि त्यांना डायलिसिसची गरज पडू शकते, कालांतरात त्यांना ट्रान्सप्लांटची पण गरज पडू शकते. पण ग्रामीण भागात आर्थिक अडचणी असल्यामुळं रुग्णाला डायलिसिस घेण्यासाठी 1,500-2,000 रुपये खर्च करणं पण अवघड होतं. त्यामुळं शासनाची योजना साई हॉस्पिटलमध्ये डायलिसिससाठी चालू झालेली आहे. आणि जसं महाराष्ट्राचं आणि देशाचं जे ब्रीदवाक्य शासनातर्फे केलेलं आहे, राष्ट्रीय स्वास्थ्य प्राधिकरणातर्फे, आरोग्य धनसंपदा हा रयतेचा अधिकार आणि जनआरोग्य योजना हा जनतेचा आधार, असा हा शासनाचा जो काही प्रकल्प आहे त्यामध्ये सुद्धा साई हॉस्पिटलमध्ये आपण हळूहळू सर्व ह्या गोष्टी लागू करण्याचे आपले प्रयत्न राहतील, जेथे पेशंटला मोफत सर्व आजारावर ट्रीटमेंट मिळण्याची शक्यता. आपण उदगीरला उदयगिरी हॉस्पिटल आणि साई हॉस्पिटल असे दोन्ही चालवतो. उदयगिरी हॉस्पिटल हे पूर्णतः प्रायव्हेट आहे आणि साई हॉस्पिटलमध्ये आपण शासनाच्या योजना लागू करण्याचे प्रयत्न करत आहोत. आता सध्याला फक्त डायलिसिस आणि किडनीच्या आजारावर योजना चालू झालेली आहे. भविष्यामध्ये.